Hello friends, welcome or welcome back to my channel. So आज मी बेंगॉली लुक करणार आहे दुर्गापूजेचा. रेड साडी, रेड ब्लाऊज आणि थोडेसे बोल्ड आईज. सो असा काहीसा माझी लुकची थीम आहे. सो मी काय काय प्रिपरेशन केली आहे लुक करण्यासाठी, चला मी तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, ही आहे माझी रेड साडी सिल्कची आणि हा आहे त्यावरचा पेटीकोट. इथे मी ज्वेलरी वगैरे काढून ठेवली आहे, काही एक्स्ट्रा पण काढून ठेवली आहे, जी मला कुठली चांगली वाटेल ती मी घालणार आहे. आणि तयारी झाली आहे. सो चला आपण लुक क्रिएट करूया. फ्रेंड्स, आता माझी सगळी प्रिपरेशन वगैरे झाली आहे. सो आता मी साडी ड्रेप करते आणि मग तुम्हाला भेटते. फ्रेंड्स, सो मी आता साडी वगैरे घातली आहे आणि मी स्किन प्रेप करून घेतला आहे. जर इन केस तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी आधी फेसवॉश केला आहे, त्यानंतर मी इथे प्लमचा टोनर वापरला आहे आणि पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर वापरलेलं आहे. त्यानंतर मी प्रायमर अफ्लेअरचं वापरलेलं आहे. सो तुम्ही तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग जे तुमच्याकडे प्रोडक्ट्स आहे ते तुम्ही यूज करू शकता. सो आता मी मेकअप करते. So let's start.
हाय फ्रेंड्स, सो हा आहे माझा फुल गेटअप. सो कसा वाटतोय कसा वाटतोय माझा मेकअप? सो नक्की कमेंट करून सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching, bye. आता मी मेकअप रिमूव्ह करते आणि त्यासाठी मी हे जॉन्सनचं बेबी ऑइल लावलं आहे आणि पूर्ण मेकअप मेल्ट करून घेतला आहे. आणि त्यानंतर माझ्याकडे असा स्पॉन्ज आहे, त्याने मी संपूर्ण माझा मेकअप असा काढून घेणार आहे. बघू शकता निघालाय. किती पण वॉटरप्रूफ असू दे, ह्याने सगळं निघतं. असं मसाज करून काढून घ्यायचं. आणि आता मी फेस वॉश करून येते. मी आता फेस वॉश करून आली आहे आणि मी दोनदा फेस वॉश केला आहे. म्हणजे एकदा फेस वॉश केला आणि ते वॉश केलं आणि पुन्हा एकदा फेस वॉश केलं, म्हणजे जे काही असेल डर्ट वगैरे ती सगळी निघून जाईल. आणि त्यानंतर मी टोनर, मॉइश्चरायझर वगैरे व्यवस्थित लावून घेतला आहे. आणि आता लावायचं आहे थोडंसं लिप बॉम, जेणेकरून लिप्ससुद्धा मॉइश्चराईज होतील. माझा डोळा लाल झाला आहे तो होतोच, ठीक आहे. सो आता मस्तपैकी मी स्किन केअर केला आहे. तुम्हीसुद्धा नक्की लक्षात ठेवा, मेकअप केल्यावर मेकअप पूर्ण रिमूव्ह करायचा, फेस वॉश वगैरे छानपैकी करायचं आणि छान स्किन केअर करायचं, जेणेकरून फेस चांगला राहतो आणि काही प्रॉब्लेम होत नाही. जर तसाच फेसवर मेकअप ठेवून तुम्ही झोपलात तर नक्की ब्रेकआउट्स होणार आणि स्किन तुमची पूर्ण डॅमेज होऊन जाणार. सो हे नेहमी लक्षात ठेवा. बाय.